हे बघा, इथे आमच्या आईने लपवून ठेवलेलं आहे, कारण तो कोण पण माणूस नेऊ शकतो. कसला पिकलेला भोपळा आहे बघा, सगळं त्याच्यावर आजीने काढलेले आहेत बघा पेरू.
नमस्कार, मी विजय आणि स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलोय आमच्या मामाच्या घरला. तर आज इथं आमच्या मामाचं घर आहे मागं आणि मामाच्या दारात बघा तुम्हाला दाखवतो, आमच्या आजीने ते भोपळा लावलाय. हा बघा, हा बघा भोपळा. आणि आमच्या आजीनं पूर्ण याला असं झाकून ठेवलेलं भोपळा. आणि इथं हे पेरूचं झाड आहे, पूर्ण असं मोठं पेरूचं झाड आहे बघा, तिथं पेरू लागल्यात. तुम्हाला दाखवतो एक मिनिट. होय होय, इथं पेरू लागलेत. आणि तुम्हाला वेल पण दाखवतो मोठा. हे बघा, तुम्हाला या शेंगाचं नाव माहित असेल तर तुम्ही कमेंट करून सांगा. हे बघा, पूर्ण असं मोठा हे मामाचं घर आहे. आणि हा मामाचा मुलगा बघा तिथं वर लपलाय. हे आमचा आदू. आदू इकडे बघ, हाय कर आदू. हे आदू.
आणि इथं आमचा मित्र आहे बघा, इथं बाबा नावाचा
अगा हे बघा पेरू, इकडून तुम्हाला झूम करून दाखवतो. हे बघा पेरू कसले भारी लागलेत. हा पूर्ण असं मोठा वेल दारात आलाय मामाच्या. हा तेजस,
आमचा बालपणीचा मित्र.
तू बारकाच आहेस अजून. हे बघा इथं किती मोठा असा वेल आला इथं. आणि इथं बघा खाली आंब्याचं झाड आहे, हे कारल्याचं आहे, आळवाची पण आहे तिथं.
वेलाच पण आहे.
हम्म हे बघा आता वेल कसा झाला इथून.
इथनं पाऊस गेला.
तू कुठला दाखव,
पेरू काढायला लाल पिकलेला पडला बघ.
पडला काय दाखव, खाल्लेला आहे काय? इकडे पुढे. ओकेच. हा बघा, ह्यानं लाल पेरू आपल्याला काढलाय. हे पेरूचं मोठं झाड आहे. आणि इथं बघा आमच्या आजीनं हा पेरू, आणि आमच्या आजीनं बघा हे भोपळ्याला कसं झाकून ठेवले, ह्याला असं लपून ठेवले. हा पूर्ण पिकलाय. आपण पण लपून ठेवूया, नाही तर मला आपल्या आजीच्या शिव्या खायला लागेल.
पेरू खायला लागलो आता.
हे बघा सोमनाथ कसा झोपून पेरू खायला लागलाय. आणि हे आदर्श, आदर्शकडे आता हा सोमनाथ आहे. सोमनाथ वर आहे, मोबाईल देणार नाही आपण, आदर्शकडे मोबाईल देऊया.
तर तुम्ही इथं बघू शकता किती पिकलेला.
मी पण वर येतो, थांब.
इथं बघा आमचा दादा येत आहे, वर इथे येत आहे. जरा हळू नाही झाडाच जाईल. हे बघा सगळं त्याच्यावर.
अरे ड्रेस खाली घेतो.
सगळं त्याच्या म्हणजे झाड हालत आहे. तुम्ही बघू शकता इथे.
अरे माझा ड्रेस लागला की झालाय.
जरा जपून.
आता आपण वर चढलोय. हे बघा, हे सोमनाथ इथं आहे.
काय पिऊ खायत आहे आम्ही
हे सोमनाथ, हे आदर्श आणि मी विजय.
मी आदर्श.
आयुष्यभर. एक मिनिट.
तू इकडे देऊ शकतोस का मोबाईल?
आता आपण वर चढलेलो आहे झाडावर. हे बघा पूर्ण पूर्ण काही झाड. हा इकडं आदर्श आहे. कुठे गेला हे आदू? बघा आपल्या झाडाला लाल पेरू आहेत. हे बघा आदर्श, इधर बघा मोबाईल ते दाव तिकडे. अजून बघा वर त्या साईडला तिथं पण भोपळा आहे. हा बघा आपला इथे एक पिकलेला भोपळा आहे.
पिकलेला भोपळा इथं बघा शकता तुम्ही कसला पिकलेला भोपळा आहे.
हा सोमनाथ, सोमनाथ बघा भोपळ्याच्या इथलं व्यवस्थित असं हे केलंय. आपल्या घरात एक लागलाय आणि तो तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टिंगला दिसला तो एक.
जर या जर तुम्हाला जर तुम्हाला या भोपळा पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करून लिहा.
ओके, या सोमनाथ तिकडे. हा वेल बघा कसा झालाय. तुम्हाला वेल तो पूर्ण वेल असा खालून इकडे
हे बघा इथून आलेला आहे. सहज गुंडाळून आलेला आहे.
इकडे पूर्ण असं इकडे वर गेलाय.
सगळं
ए त्या पत्र्यावर येऊ नकोस बाळा.
आलो इकडे एवढ्या.
बघा तिथं पूर्ण असा वेल वर गेलाय. मी तर वर आहे.
इथं तुम्ही बघू शकता इथं पिकलेले
ओके हे हा
पेरू आहेत.
सोमनाथ खाली ये बाळा. थांब पहिला मी खाली उतरतो. मोबाईल असं धर, खाली उतरतो मी. बघू कसं धरलंस व्यवस्थित. ओके मी खाली उतरू का?
आता आमचा दादा खाली उतरत आहे. जरा जपून दादा.
नाही तर झाड पडेल.
<laughs> झाड नाही पडत रे. उतरू काय?
हा हा उतरा, शिस्तात उतरा, चौका चौकात जा दादा.
हा सावकाश.
हा उडी फेक, उडी फेक. हा
इथं बघू शकता बारके मुले बिन जमा झालेले आहेत पेरू खायला.
सोमनाथ मोबाईल घेऊन मला सोमनाथ मोबाईल घे बाळा. घे. तुम्हाला दाखवायला वर एक भोपळा आहे आणि पेरू काढलेला आपला. एक दोन तीन. आणि कुठे आहेत पेरू?
मी एक खाल्ला
कधी?
मगाशी.
ए, कसलाय सर हे? हो.
ये म्हटला घे तिथला.
कोण म्हटला?
आता मला यांच्या पेरू आहे तिथं आता असं अजून बघा ती ती हाताला येत नाही ती.
हे चार पेरू आहेत. ए पिकलेला कुठे आहे तो?
पिकलेलाच खाल्लाय.
इधर सोमनाथ. आज हे सोमनाथ, सोमनाथ मला चार पेरू काढल्यात. हा आणि आता तिथं वर आहेस काय?
मी एक काढलेला दोन आहे. तर मी बघू शकता मी खाली येत आहे. सावकाश यायला पाहिजे.
नाही तर कसराल सांभाळ की कसराल पाहिजे.
इधर सारखं.
तर तुम्ही इथं बघू शकता.
हा बघा इथे एक भोपळा आहे आणि इथं वर एक आहे.
लोंबकळत आहे, त्यामुळे पडशीला जावा शिस्तात करा लोंबकळा.
तर तुम्ही बघू शकता मला लागलेला याला.
अ इथे एक आहे.
त्या बाजूला लागलेला आहे आमच्या.
अहो इथे काय आणि
बघू शकता, इथं पिकलेले पेरू आहे.
ए, जा, तुला मी आता कधी दिलतो का?
अहो इथं पण आहे पिकलेला पूर्ण असं पेरूचं झाड इकडून असं इथून पूर्ण मोठं आहे. आणि हा शेंगा आहे बघा इथं. त्यामुळे मामींना विचारलं मी आमच्या ह्याचं नाव काय, तर मामी म्हणाले ह्या पापडी. तुम्हाला जर ह्याचं खरं नाव माहित असेल या शेंगाचं काय आहे तर तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हा बघा आमचा दोघा तिथं थांबलाय, हा मामाचा मुलगा.
हे बघा आमच्या आईने लावलेले वेल. इथे बघा भोपळा किती मस्त लागलाय, थांबा तुम्हाला दाखवतो. हे बघा इथे आमच्या आईने लपवून ठेवलेलं आहे, कारण तो कोण पण माणूस नेऊ शकतो. आणि वर पण आहे, खरं कोणाला दिसत नाही.
<laughs>
इथे तसेच इथं पेरवाचे झाड लावलेले आहे.
वर आहे तो तुम्हाला मी झूम करून दाखवतो इकडून. कुठे गेला वर? बघा इथं वर आहे बघा इथे, हा बरोबर इथे समोर आहे. काय म्हणला सदर्श?
तर तसेच इथे पेरवाचे झाड लावलेले आहे, तुम्हाला दाखव दाखवलेले आहेत पेरू कसे आहेत, छान आहेत, पिकलेले आहेत. इथे तुम्हाला हे भोपळा दाखवले आहे, तसेच आपण झाकून ठेवा, नाहीतर आमच्या आई कुत्र्याच्या ऐकत मारतील. <laughs> तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्स लिहायला विसरू नका. बाय.